नमस्कार, मी शुभांगी पवार, Panvel Varta web news channel मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण लेडी सिंगम अशा नावाने ओळख असणाऱ्या आपल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांच्याशी बातचीत करणार आहोत. जागतिक महिला दिनानिमित्त आपण खास त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलो आहोत. काही प्रश्न आहेत, त्यांची उत्तरे, त्यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेऊयात विमल बिडवे मॅडम यांच्याकडूनच. नमस्कार मॅडम, तुमचं Panvel Varta web news channel मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वप्रथम जागतिक महिला दिन 8 मार्च रोजी आपण साजरा करणार आहोत. तुम्ही एक खूप मोठं उदाहरण आहे. एक आम्ही तुमच्याकडे अशा पद्धतीने बघतोय की आज मॅडम म्हणजे कोणत्याही लेवलला जाऊन ते महिलांचे प्रश्न सोडवणार, त्या समस्या जाणून घेणार आणि त्या मदतीला धावून येणार. त्याचकरिता आज मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. मी तुम्हाला काही प्रश्न विचारते, नॉर्मल आहेत, त्यांची उत्तरं तुम्ही आपल्या सगळ्या प्रेक्षकांना द्या. जागतिक महिला दिनानिमित्त थोडक्यात तुम्हाला काय सांगायचंय?
सर्वप्रथम तर आपले धन्यवाद की आपण आम्हाला म्हणजे आमची प्रतिक्रिया घेण्याच्या लायक समजलेलं आहे. तर असं काही नाहीये लेडीज सिंगम वगैरे, माझं कर्तव्य आहे आणि एक पोलीस ऑफिसर म्हणून मला जे जे कर्तव्य करायचंय ते ते मी करते, म्हणजे वेगळं असं काही करत नाहीये. तर तुमचा हा मोठेपणा आहे की तुम्हाला असं वाटतं की मी खूप काय करते, परंतु कायद्याच्या चौकटीत राहून मला महिलांना त्यांच्या मदतीसाठी अन्याय अत्याचार होऊ नये याकरिता जे जे वाटेल मला, जिथे जिथे वाटतंय की हे चुकीचं आहे तिथे तिथे मी नक्कीच सगळ्यांना मदत करते. तर जागतिक महिला दिन हा फक्त नावाला आहे, म्हणायला आहे की जागतिक महिला दिन 8 मार्च रोजी साजरा करतात, परंतु महिलांसाठी प्रत्येक दिवसच जागतिक महिला दिन असतो, कारण महिलांच्या सहभागाशिवाय एकही दिवस पूर्णत्वाला जात नाही असं मला वाटतं. महिला ही एक शक्ती आहे आपल्या समाजातील आणि महिलांनीच जे काय आपण ज्यांच्यामुळे उभे आहोत, सर्वप्रथम मा सावित्रीबाई फुले यांना मी वंदन करते की ज्यांनी आपल्याला घडवले, आपल्याला त्यांनी ज्ञान दिलं आणि त्यांच्या ज्ञानामुळे आज आपण सर्व काही चूक बरोबर, न्याय अन्याय या गोष्टी आपण जाणतो, आपल्याला ज्ञान मिळते आणि म्हणून आपण सक्षम झालो. आता जर विचार केला तर अगदी झाडूवाल्यापासून तर राष्ट्रपतीपर्यंत महिला आहेत आणि महिला काम करतात. हा एक नारी शक्तीचा अभिमान, स्वाभिमान आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला पुढे आहे. ते कुठेही असं एकही क्षेत्र नाही की तिथे महिला नाहीये. अगदी अंतराळात जाणारी पण महिला आणि खाली झाडू मारणारी पण महिला, इतर मध्ये काम करणारे तर खूप मोठा तो गॅप आहे. परंतु महिला एक अशी शक्ती आहे की तिला एक ठराविक दिवस हा तिच्यासाठी साजरा करणं हा खूप कमी आहे कालावधी. म्हणून म्हणजे माझ्या मते तर रोजच आपला 8 मार्च असतो आणि रोज आपला अधिकार आहे, आपलं कर्तव्य आहे, आपण लोकांचं रक्षण करायचंय असं समजून मी तर रोजच महिला दिवस साजरा करते, म्हणजे माझ्या अंतरात. परंतु महिला दिनाचं जर आपण मला विचाराल तर महिला दिवस हा याच्यासाठी आपण साजरा करतो की ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या महिला उत्कृष्ट काम करतात, उत्कृष्ट जनतेला, गरजवंतांना सेवा पुरवतात, अशा अगदी प्रत्येक स्तरातील प्रत्येक जे जे डिपार्टमेंट आहे त्या त्या डिपार्टमेंटमध्ये सर्वजण म्हणजे त्या महिला त्यांचं जे चांगलं काम करतात त्यांचा सत्कार त्या दिवशी करतात, त्यांना ट्रॉफी देतात, त्यांचं गुणगौरव गातात. तर ही गोष्ट त्यासाठी आहे की 8 मार्च हे एक ठरवलेला दिवस आहे आणि त्या दिवशी ते महिलांचं आपलं गुणगान गातात. तर यासाठी फक्त महिलाच नाही परंतु पुरुष आहे म्हणून आपण आहोत. परत पुरुषांना राग येईल की महिला महिला महिला, परंतु पुरुषाचा आपल्याला एका पुरुषाशिवाय स्त्री ही म्हणजे अधुरी आहे आणि पुरुषांशिवाय स्त्री काहीच करू शकत नाही. तर सर्वप्रथम त्यांना पण आपण हे करतो, मान देतो की ते आपल्याला मान देतात. म्हणजे आजकाल पूर्वी स्त्रियांना जे काही थोडं कमी लेखलं जायचं किंवा काही गोष्टीमध्ये थोडं मागासलेपणा द्यायचे, परंतु आता तसं नाहीये. आता प्रत्येक क्षेत्रात, प्रत्येक कार्यालयामध्ये महिलांना पुरुष लोक असं प्रोत्साहन देतात की तुम्ही फार चांगलं काम करता, तुम्ही हे करू शकता. प्रत्येक महिलेला संधी देतात चांगलं चांगलं काम करायची. तर निश्चितच आपल्या सगळ्या स्त्रियांच्या यशामध्ये पुरुषांचा पण वाटा तितकाच महत्वाचा आहे. तर पुरुष आपल्याला सन्मानित करतात म्हणून आपण सन्मानित होतो आणि समाजाचे पण आम्ही ऋणी आहोत की समाजाची जाण ठेवते की प्रत्येक क्षेत्रातील ज्या महिला आहेत त्यांचं गुणगौरव कौतुक करतात, कारण ते कौतुक करतात म्हणून महिला अजून जोमाने कामं करतात, अजून तिची शक्ती दाखवतात. तर यामुळे मी सगळ्या समाजाचे, पुरुषांचे आणि आपल्यासारखे जे स्त्रियांचे जे चांगले काम आहेत ते तुम्ही लोकांसमोर आणता आणि तुमचे पत्रकारिता सर्व लोकांचे मी मनापासून आभार मानते की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्ट शिवाय एकटी महिला कोण काय करू शकत नाही.
जागतिक महिला दिवस हा फक्त एक दिवसाचा नसून तो वर्षाचे 365 दिवस जरी आपण साजरा केला तरी कमीच आहे. मॅडमला पुढचा प्रश्न विचारते, तुमची सेवा किती वर्षांची आणि या सेवेदरम्यान तुम्हाला एखादा अनुभव जो कायमच लक्षात राहणार आहे असा कोणता अनुभव शेअर कराल का?
तशी तर माझी सेवा मी 1991 मध्ये पोलीस दलामध्ये आलेली आहे. त्याच्यानंतर मी ऑल इंडिया स्पोर्टमध्ये खेळत होते आणि स्पोर्टमधून नंतर ग्रॅज्युएशन करून अभ्यास करून मी 2000 मध्ये PSI झाले. त्यानंतर आता आपल्या समोर आहे सिनियर PI म्हणून. तर या 35 वर्षाच्या जवळजवळ कालावधीमध्ये भरपूर काम केलं, जनतेची सेवा करण्याची मला संधी दिली. तर मी याच्याबद्दल परमेश्वराचे प्रथम आभार मानते की त्यांनी मला या कार्यासाठी निवडलं की पोलीसच असं एक डिपार्टमेंट आहे की अनेक प्रकारे समाजाची आपण सेवा करू शकतो. डॉक्टर पण करतात, सर्वच करतात, परंतु डॉक्टरकडे आम्ही जर घेऊन गेलो तर ते फक्त औषध उपचार करणार, ट्रीटमेंट करणार, ऑपरेशन करणार. परंतु आम्ही बेवारस असू दे, आजारी असू दे, अपघातातील असू दे, कोणी संकटात असू दे, कोणी एकटं दुकटं असू दे, ज्येष्ठ नागरिक असू दे, कोण अत्याचार झालेली स्त्री असू दे, लहान बाळ कुठे सापडलं ते असू दे, म्हणजे अशी कोणती गोष्ट नाही की जिथे अन्याय अत्याचार होतो तिथे पोलीस नाहीये. तर मला अभिमान वाटतो की मी पोलीस आहे आणि इतक्या सगळ्या प्रकारच्या सेवा मला करायला मिळतात. तर याच्यामध्ये नोकरीमध्ये सगळ्यात महत्वाचा अनुभव म्हणजे मी पुण्याला असताना असे कामं तर खूप केले, परंतु मी SS cell, social security cell जो आहे, सामाजिक संस्था आहे आपले एक सामाजिक सुरक्षा विभाग म्हणून, तर क्राईमला असताना तिथे आणि Faraskhana police station red light एरियामध्ये सर्वांना माहित आहे. तर अशा ठिकाणी मी चौकी इन्चार्ज होते PSI असताना. तर तिथे जवळजवळ 1000+ मुलींची मी सुटका केलेली आहे. अगदी अंडर 18 लहान लहान मुली, एवढ्या विश्वासाने मला ते काम दिलं होतं. आणि मी गेल्यापासून तिथे अंडर 18 जवळजवळ 1000+ मुलींची सुटका करून त्यांना त्यांच्या त्यांच्या गावी उत्तर प्रदेश, कलकत्ता, बांगलादेश, नेपाळ वगैरे जिथले जिथले ते आहेत तिथे तिथे रेस्क्यू करून त्यांना सुखरूप सोडवलेलं आहे. आणि एवढंच नाही तर काही मुली ज्या स्वतःच्या मर्जीने राहतात अशा कितीतरी तिथल्या ज्या सामाजिक संस्था वगैरे आहे त्यांच्या मदतीने त्यांचं रिहॅबिटेशन केलंय, त्यांचे चांगल्या व्यक्तींबरोबर प्रेम असणारे लग्न लावून दिले, त्यांचे संसार आजही त्या बायका चांगलं म्हणजे एक दलदलीतून काढून आम्ही त्यांचं जीवन फुलवलेलं आहे. ही माझ्यासाठी म्हणजे खूप मनाला भावलेली गोष्ट आहे की आपण कोणाच्या तरी आयुष्यामध्ये एक चिखलातनं काढून त्याला कमळामध्ये बसवलं, हे एक समाधान खूप मोठं आहे, आयुष्यभर माझ्या लक्षात राहील. अशा बऱ्याच महिलांना आम्ही मदत केलेली आहे की ज्या तिथून कधीच बाहेर निघू शकत नाही, परंतु आमच्याकडे मदत मागायला आले तर आम्ही स्वतः सामाजिक संस्थांकडून इतर लोकांकडून काही मदत घेऊन त्यांना भांडे कुंडे संसार देऊन त्यांचा संसार थाटून दिलेला आहे. आणि अजूनही म्हणजे मला अभिमान वाटतो सांगायला की तिथे अगदी तृतीयपंथीय इतर महिला खूप होत्या, तर ते मी एवढं चांगलं काम केलं तिथे की ज्या बायकांना काही नॉलेज नव्हतं, ज्यांना कोण पण येऊन फसवायचं, मग ते पोलीस असो किंवा इतर पोलीस तर असा प्रकार नाही करत, परंतु कोणी लोक येणार आणि त्यांना धमकी द्यायची की आम्ही ये छोटी लडकी है, ऐसा है वैसा है, तर त्यांना लुटायचे. तर मी 2-3 वर्ष होते तिथे. त्या पिरियडमध्ये एका एका बिल्डिंगमध्ये जाऊन मी कोणत्याही प्रकारची लाज शरम न बाळगता त्या बायकांना अगदी आम्ही शिकवलं सुद्धा, नॉलेज, कायद्याचं नॉलेज दिलं त्यांना, शिकण्यासाठी आम्ही प्रयत्न केले, वेगवेगळ्या संघटना तिथे त्यांना त्यांच्याशी भेटी घालून दिल्या. तर एवढं मोठं तिथे म्हणजे अजूनही मला तिथे म्हणजे एक जे तृतीयपंथी वगैरे ते मला मा म्हणतात, म्हणजे एक मला त्यांनी एक पदवी दिली की काही असू दे, ज्या चुकल्या त्या चुकल्या, लहान मुली ठेवल्या चुकीला माफी नाही, त्यांच्यावर कारवाई केली, परंतु ज्यांना आम्ही सुधरवलं, ज्यांचे काही ज्या बायका आहेत तिथे व्यवसाय करणाऱ्या, त्यांच्या मुलांसाठी आपण प्रयत्न केले, त्यांना काही मदत केली, त्यांचे मुलं काही शिकले, काहींचे मुलं चांगल्या नोकरीला आहेत. तर हे एक काम आयुष्यामध्ये सगळ्यात समाधान देऊन गेलेलं आहे मला आणि ते मला खूप भावलं. 2004 ते 7 हा पिरियड मी कधी आयुष्यात विसरणार नाही. त्याच्यानंतर क्राईम ब्रँचला पण अगदी त्यांचे ते विक्री करणारे दलाल वगैरे मोठ्या मोठ्या केसेस केल्या. आमच्या आदरणीय CP commissioner madam होत्या, मीरा बोरवणकर मॅडम, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तिथले कुंटणखाने सील, म्हणजे महाराष्ट्रात मला वाटतं रेकॉर्ड असेल जवळजवळ 25 ते 27 कुंटणखाने मला वाटते आदरणीय मॅडमच्या मार्गदर्शनानुसार आम्ही हे केले आणि जवळजवळ 10 ते 15 याच्यामध्ये आतापर्यंत माझ्या याच्यामध्ये त्या महिलांना शिक्षा पण लागलेल्या आहे. तर तिथील जे काम आहे पुण्याचं ते माझ्यासाठी म्हणजे आयुष्यात परत मला कदाचित आता करता येणार नाही, एवढं आठवणीत राहण्यासारखं आणि एक मनाला समाधान देणारं माझ्या हातात घडलेलं आहे.
नक्कीच नक्कीच, आम्हालाही तुम्ही तो अनुभव तुमचा शेअर केलाय, खरंच प्रेक्षकांना तो आदर्श तुम्ही खरंच निर्माण करताय. आता सध्याची एक गोष्ट सध्या चालू आहे, बलात्काराचे प्रकरण इतके वाढतायत की मर्यादाच नाहीये. कुठे 3 वर्षाच्या मुलीवर, कुठे 10 वर्षाच्या, किंवा कोणीही व्यक्ती, कोणीही महिला आजकाल थोडंसं सुरक्षित नाहीये. आता नुकतंच पुण्यातलं प्रकरण आहे. तर अशा गोष्टींना आळा बसण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत किंवा काय केलं पाहिजेत की ते नराधम म्हणजे असे पाऊल उचलणारच नाहीत? थोडंसं मार्गदर्शन.
आता काय केलं पाहिजे, या घटना घडतात हे आपलं दुर्दैव आहे की अशा घटना वारंवार घडतात. अगदी लहान बच्चांपासून तर मोठ्या अगदी 70 वर्षाच्या महिलेला पण लोक सोडत नाही. ही एक समाजातील खूप वाईट विकृती आहे. त्याचा विचार केला तरी आपण महिला त्या गोष्टी सहन नाही करू शकत. ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतात त्यांचे वेदना, त्यांचे भावना, त्यांचं मन, आपण जर तो विचार केला तर खरोखर म्हणजे मला स्वतःला झोप येत नाही रात्र रात्रभर की इतकी विकृती कशामुळे वाढली आहे, याला कारण काय आहे? तर याचं कारण काही असू दे, जे प्रत्येक शिक्षणाचा अभाव किंवा काही स्लम एरियामध्ये राहणारे लोक, ह्या ठिकाणीच हे प्रकार जास्त घडतात, किंवा जे बाहेर हॉस्टेलमध्ये आजकाल मोबाईल वगैरे मधून जे काही यूट्यूब, इंस्टाग्राम याच्यावर जे काही रील वगैरे बघतात मुलं आणि त्यांना एक आहे ना उत्सुकता निर्माण होते की हा प्रकार नक्की काय आहे, मग ते करायचा प्रयत्न करतात. अगदी लहान लहान मुलं पण प्रयत्न करतात, मग ते करायच्या प्रयत्नामध्ये त्यांच्याकडून हे चुका घडतात. आणि मोठे माणसंही काही प्रॉब्लेम असतात, कोणाचे फॅमिली डिस्प्यूट असतं, लग्न झालेलं नसतं लवकर, इतर गोष्टी ज्या आहेत याचे कारण अनेक असू शकतात. तसं याला कारण म्हणताच येणार नाही आपल्याला, फक्त ही एक विकृती आहे. जे पुरुष हे सगळे घाणेरडे प्रकार करतात त्यांनी फक्त एक माता, एक स्त्री हिचा सन्मान करत नाही, घरातले संस्कार त्याला अपुरे पडतात. आणि असे आपण महिला, आपले मुलं आहेत, आपले नातेवाईक आहेत, तर हे सगळ्यात पहिलं जर आपल्याला सुधरवायचं असेल, ह्या घटना जर थांबवायच्या असतील तर प्रत्येक स्त्रीने घरातल्या त्या माणसांना, आपल्या मुलांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या धीराला, आपल्या जे पुतणे वगैरे असेल, आपल्या फॅमिलीमधील लोकांना सर्वप्रथम आपण त्यांना चांगले संस्कार लावले पाहिजेत की बाळा आम्ही जसं आहोत, आम्ही तुझे बहीण आहे, दीदी आहे, आई आहे, मामा आहे, काकी आहे, तसे दुसरी जी महिला आहे त्याच्याकडे तुम्ही आदराने बघा. ज्या वेळेला प्रत्येक पुरुष त्याच्यावर असे संस्कार होतील की तो कोणत्या महिलेचा अनादर करणार नाही, तेव्हाच या गोष्टींना आळा बसेल असं मला वाटतं. तर हे थांबवण्यासाठी आपण घरातूनच आपला प्रयत्न व्हायला पाहिजे. आता आम्ही पोलीस म्हणून आता आमच्या माननीय आयुक्त मिलिंद भारंबे सर, अगदी ही गुन्हेगारी कमी झालेलीच आहे नवी मुंबईमध्ये, ही आनंदाची गोष्ट आहे, पर्सेंटेज कमी आहेत, परंतु पूर्ण नवी मुंबईमध्ये दररोज जेवढे पोलीस स्टेशन आहे प्रत्येकाच्या हद्दीमध्ये शाळा, कॉलेज, सोसायटी, अगदी 10 लोक उभे असेल तरी आम्ही जाऊन अवेअरनेस करतो की तुम्ही सायबर फ्रॉड पासून वाचवा, तिथून महिलांची फसवणूक होते, तिथून अत्याचार अन्याय होतात, बाकीच्या गोष्टी आम्ही शिकवतो की लोकांपासून आपण सावध कसं राहायचं, आपलं संरक्षण कसं करायचं, आपल्या लहान लहान मुली अशा गंभीर प्रकारच्या गुन्ह्यामधून त्यांनी वाचावं याकरिता आपण महिलांनी एक आई म्हणून, आपण कुटुंब म्हणून आपण काय काळजी घ्यायला पाहिजे हे पण आपण अवेअरनेस प्रोग्राम मधून सांगतो. कामोठ्यामध्ये आतापर्यंत 10,000 प्लस लोकांना आम्ही अवेअरनेस प्रोग्राम केला आणि कामोठ्यामध्ये लहान लहान मुली जातात, त्यांना काय कळत नसतं, परंतु आता एवढ्यामध्ये तर बऱ्यापैकी हे प्रकार प्रमाण कमी झालेलं आहे. कारण आपण त्या घरातल्या महिलांना, त्यांच्या आईंना, त्यांच्या फॅमिलीला आपण हे सांगितलंय की तुम्ही लहान मुलींची काळजी कशी घ्यायची आहे, की जेणेकरून ह्या सगळ्या ज्या मोठे मोठे गुन्हे घडतात त्याच्यात त्यांची फसवणूक फसवणुकीपासून ते वाचतील, त्यांच्यावर कुठला अन्याय अत्याचार होणार नाही. तर मला वाटतं आमचे माननीय पोलीस आयुक्त सरांनी जे अवेअरनेस प्रोग्राम ठेवलेले आहेत त्या अवेअरनेस प्रोग्राम मधून बऱ्याच महिला आता सतर्क झालेल्या आहेत, त्यांना नॉलेज मिळालेलं आहे आणि त्या प्रत्येक जण आपापलं कुटुंब, आपली सोसायटी, आपला आपला एरिया, तर तिथे बऱ्याच प्रमाणात अवेअरनेस मोठ्या प्रमाणात वाढलाय. हे मला आनंद वाटतो सांगायला की मला बायका पण बरेच येऊन भेटतात, म्हणतात मॅडम आपण आम्हाला खूप चांगली माहिती देता, तर thank you म्हणतात आणि आम्ही ज्या सूचना देतो त्याप्रमाणे ते वागतात. काही बिघडलेल्या ज्या पोरी आहेत छोट्या छोट्या त्या सुद्धा सुधारल्या. काही काही ठिकाणी आम्ही विविध संघटनाच्या कडून कार्यक्रम करतो तर अगदी अन्याय सहन करणाऱ्या मुली पण पुढे आल्या की म्हणजे आम्ही जे करतो त्याला काहीतरी फळ मिळते. अन्याय सहन करणं सगळ्यात मोठं पाप आहे आणि काही केसेस आलेत आपल्या पुढे, आपण त्याचा फॉलोअप केलाय, आपण त्यांना न्याय देतोय आणि जास्तीत जास्त महिला व मुली, लहान मुली, लहान बालक असो, ज्येष्ठ नागरिक असो, यांचं सुरक्षा करणं हेच आमचं प्रथम एजेंडा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही निश्चितच त्याच्यावर काम करणार आहे.
नक्कीच नक्कीच मॅडम. शेवटचा प्रश्न, मला माहिती आहे तुम्हाला एका कार्यक्रमाला जायचंय, उशीर होतोय. महिलांना सक्षमीकरणाकडे कसं वळवायचंय? शेवटचा प्रश्न.
आता तर महिला सक्षम सगळ्याच आहेत, असं कोण नाही असं नाही, परंतु ज्या आता त्या एज क्रायटेरियामध्ये ज्या शिकतायत, ज्या काहीतरी कोर्स करतायत किंवा ज्यांचं शिक्षण सुटलेलं आहे, काही कारणामुळे काही महिला गावाकडे वगैरे शिकू शकत नाही, तर यांनी वाईट न आपण शिकत नाहीये हे वाईट न वाटून घेता आजकाल घरी पण खूप सारे बिझनेस आहेत, आपण होम सर्व्हिसेस असतात, तर त्या आपल्या पायावर. आणि महिलांनी सगळ्यात पहिलं सक्षम याच्यात व्हावं की आपण काहीतरी कमवलं पाहिजे, ना की आपण आपल्या पतीच्या किंवा आपल्या फॅमिलीच्या दुसऱ्या कोणाच्या तरी कमाईवर आपण अवलंबून राहता कामा नये. सगळ्यात आपला मोठा स्वाभिमान आहे की आपण काहीतरी कमवणं, मग ते छोटं मोठं काम असू द्या, कोणत्या कामात लाज नाहीये, बरोबर आहे की नाही? तर बघा आता काही काही बायका धुणं भांडे करतात पण किती सुखी राहतात, त्या संसार करतातच ना, मुलं सांभाळतात, त्यांना चांगलं शिकवतात. अगदी रिक्षा चालवणारे, झाडू मारणारे, धुणं भांडे करणाऱ्यांची मुलं पण मोठ्या मोठ्या हुद्द्यावर जातात. तर आपण एक महिला म्हणून सक्षमीकरण जर म्हटलं तर कोणतंही काम असू द्या, फक्त त्याच्यातून आपण चार पैसे कसं कमवू हा जर उद्देश सगळ्यांनी ठेवला तर एकही महिला विना कमाईची राहणार नाही. आणि प्रत्येकाला जो माणूस कमवतो त्याला स्वाभिमान असतो. आपण जर दुसऱ्याच्या कमाईवर राहिलो डिपेंड तर मग आपल्याला एखादी गोष्ट घ्यायची 17 वेळा बोलायला लागतं, द्यावं मला साडी घ्यायची, पैसे, मला बांगड्या घ्यायच्या, हे घ्यायचं, मग नाही मिळालं की मग कॉम्प्रोमाइज लाईफ आपल्याला जगायला लागतं. म्हणजे काही गोष्ट वाईट वाटतं बायकांना. आणि सगळ्यात गोष्ट आवड असते बायकांना की आपल्याला सगळ्या गोष्टी मिळाव्यात.
परंतु त्या मिळत नाही. ज्या वेळेला आपण चार पैसे कमवतो त्यावेळेला आपल्याला आपलं लाईफ कॉम्प्रोमाइज करावं नाही लागत. समजा तो नवरा 100 रुपयाची घेईल, आपण 10 रुपयाची वस्तू आवडलेली तरी आपण कोणाला न विचारता आनंदाने घेऊ शकतो, बरोबर आहे की नाही? तर याच्यामध्ये तुम्ही फक्त कमवा, काही ना काही कष्ट करा. जे शिकले त्यांना नोकऱ्या तर लागतातच आहे. आजकाल महिलांचं 30% नाही, आता 50% प्रमाण गेलेलं आहे सर्व्हिसचं. जे शिकले त्यांचा इश्यू नाहीये, परंतु ज्यांना जॉब नाहीये, ज्यांना शिकता आलं नाही, त्यांनी काही ना काही बिझनेस करा. अगदी मी आता परवा एक बातमी बघितली, एक बाई आहे 62 वर्ष वयाची, ती घरगुती जेवण वगैरे बनवून 5 ते 6 लाख रुपये महिन्याला इन्कम आहे तिचं, की जे नोकरीवाले आम्ही पण नाही कमवत. म्हणजे जर जिद्द असेल तर महिला काही पण करू शकते आणि किती इन्कम करू शकते, कमवू शकते. तर महिलांना माझी एकच विनंती आहे की आपलं शिक्षण कमी असू दे, आपण बिलकुल शिकलेले नसू दे, आपल्याला जॉब नसू दे, परंतु आपण हिंमत हरायची नाही. एकच ठेवायचं डोक्यात की आम्ही स्वाभिमानी आहे, आम्ही स्वाभिमानाने जगणार आहे आणि त्यासाठी आम्ही कोणतंही काम आलं तरी ते आम्ही सतर्क म्हणजे अगदी कष्टाने त्याच्यात जीव ओतून प्रामाणिकपणे करणार आणि आमचा स्वाभिमान जागृत करणार, आम्ही पैसे कमवणार आणि आम्ही शानमध्ये जगणार. तर सगळ्यांनी कष्टाला पर्याय नाहीये, कष्ट सगळ्यांना करावे लागतात. कष्ट करायचं, स्वाभिमानी व्हायचं, तरच आपल्या जीवनात आनंद आहे. दुसऱ्याच्या कमाईवर किंवा दुसऱ्यांनी आपल्याला काही द्यावं त्याच्यावर जर अवलंबून राहिलं तर निश्चितच एक स्त्रीच्या मनामध्ये एक दुःख असतं, वेदना असतात की आपल्याला हे मिळत नाही, ते मिळत नाही. आणि महिलांची आवड जी आपल्याला पाहिजे, आपल्या सगळ्या आवड आपण जोपासल्या पाहिजे, त्यासाठी आपल्याकडे पैसे पाहिजे. तर त्याकरिता सर्वांना कष्टाला पर्याय नाही एवढंच मी संदेश देणार आहे. कष्ट केलेच पाहिजे त्याच्यासाठी.
धन्यवाद मॅडम. तुमच्या मुलाचे जे बोल होते ते सगळ्या प्रेक्षकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. वेळात वेळ काढून तुम्ही एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम Panvel Varta चॅनल यांना मी धन्यवाद देते की त्यांनी आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने माझ्या शुभेच्छा अनेक महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला संधी दिलेली आहे. So thank you Shinde madam आणि पवार मॅडम. तर माझ्याकडून कामोठे पोलीस स्टेशन, पोलीस आयुक्तालय आमच्याकडून तुम्हा सर्वांना, सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या माझ्याकडून लाख लाख शुभेच्छा. सर्व महिला स्वतंत्र व्हा, संघटित व्हा आणि सक्षम व्हा, या माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. Thank you Shinde madam आणि पवार मॅडम.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.